आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. रात्री बाराच्या सुमाराला आमचा चंद्रकांत नेटके दारं धरायला गेला असताना त्यांच्या दोन गायी रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेल्या आहेत. तरी आम्ही आज रितसर पोलीस स्टेशनला एफ आर दाखल केलेले आहे. परंतु शेतकऱ्याच्या गायी एक लाख दहा हजाराची एक गाय आणि दुसरी गाय एक लाख वीस हजाराची एक गाय, दोन लाख तीस हजाराचं आज माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तरी आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ हे जे सूत्र हलवावी, ह्या चोराला तात्काळ गजाआड करावं आणि आमच्या शेतकऱ्याला गायी चोरीला गेलेल्या त्या शेतकऱ्याच्या गायी परत मिळवून द्याव्या, मी पोलीस प्रशासनाला सांगतो. मोहोळ तालुक्यात आत्तापर्यंत मोटरा चोरी आणि गाई चोरी ह्या महिन्यात कमीत कमी पंधरा ते वीस घटना झालेल्या आहेत. आपलं पोलीस प्रशासन काय करतं आहे हे आम्हाला चोराला अभय देतं काय की असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. तरी या एकोणीस तारखेपासून जर पोलीस प्रशासनानं सूत्र हलवून ह्या चोराला गजाआड नाही केलं तर वीस तारखेला गृहमंत्र्या दारात जाऊन मी बसणार आहे. माझ्या शेतकऱ्याला न्याय जर नाही मिळाला तर गृहमंत्र्याला तपास करायला भाग पाडणार आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी चंद्रकांत मारुती नेटके, शिरापूर येथून माझ्या दोन जर्सी गाई चोरीला गेलेल्या आहेत, दोन लाख तीस हजार रुपये किमतीच्या. मी सध्या रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्यांनी तातडीने तपास करून द्यावा.